हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात C V nine Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
अतिवृष्टीच्या लाभार्थी यादीत बोगस नाव, ग्रामस्थांचा गंभीर आरोप. तुमसर तालुक्यातील बोरी येथील धक्कादायक प्रकार. उच्चस्तरीय चौकशी करून दोषीवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. भंडारा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत असून तुमसर तालुक्यातील बोरी येथे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या यादीत मोठा घोळ झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. चक्क नदीपात्रात गेलेल्या जमिनींवर पिकांचे नुकसान दाखवून बोगस नाव यादीत समाविष्ट केल्याचा प्रकार उघडकीस आला असून आता या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. दहाडणाऱ्या वैनगंगेच्या पात्रात जमिनी गहाळ, पण कागदावर मात्र पीक जोमात. होय, हा अजब प्रकार घडलाय तुमसरच्या बोरी गावात. मागील काही वर्षांपासून वैनगंगा नदीच्या पात्रात अनेक शेतकऱ्यांची शेती वाहून गेली. तिथे सध्या फक्त पाणी आणि वाळू आहे. मात्र याच गळप झालेल्या जमिनींच्या मालकाचे नाव चक्क अतिवृष्टी लाभार्थी यादीत झळकले आहे. पंचनामे करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष जमिनीवर न जाता टेबलवरूनच पंचनामा करीत ज्या जमिनी अस्तित्वातच नाहीत तिथे पीक नुकसान दाखवून व ज्यांचे खरोखर नुकसान झाले त्यांची नावे यादीतून जाणीवपूर्वक डावलल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. ज्यांची शेती अनेक वर्षांपूर्वीच नदीत वाहून गेली तिथे पीक येणे शक्यच नाही. तरीही त्या नावावर मदत कशी काय येते आणि आम्ही जे रात्रंदिवस राबतो, आमचे नुकसान झाले असूनही आम्हाला मदत मिळत नाही, याची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. प्रशासनाने जर तात्काळ फेर तपासणी करून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई केली नाही तर मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे. संबंधित प्रशासन यावर काय कारवाई करणार आणि खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय व दोषींना शिक्षा मिळणार काय, याकडे आता संपूर्ण तुमसर तालुक्याचे लक्ष लागले आहे. सीव्ही नाईन मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.
का सर, काय नाव आपलं?
माझे नाव विकास शंकर नगरधने.
अं, काय समस्या आहे आपली?
अ, सर, ॲक्च्युली गोष्ट अशी आहे की जे लाभार्थी न नाही आहेत त्यांचे नाव त्या यादीमध्ये समाविष्ट आहेत आणि आम्ही लाभार्थी असून सुद्धा आमचे नाव यादीमध्ये नाही आहेत. या नदीपात्रामध्ये ज्यांची जागा विलीन झाली आहे त्यांचे नाव अतिवृष्टीमध्ये सामील केला आणि आमचे अ, नुकसान झाले असून सुद्धा आमचे नाव त्या अतिवृष्टीच्या यादीमध्ये सामील नाही केलं आहे.
अं, असे आपलं ग्रामपंचायत कोणती आपली?
आमची ग्रामपंचायत बोरी आहे.
अं, इथं कोणी मग येऊन पंचनामा केला होता, कोणत्या अधिकाऱ्यांनी?
अ, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि त्यांच्या सोबतीला इतर कोणी असणारच.
त्यांनी पंचनामा केला.
हो, पंचनामा त्यांनी केला आहे.
तर जे बोगस लाभार्थी आहेत ते म्हणजे का म्हणून बोगस आहेत?
कारण त्यांची जागा नदीपात्रामध्ये विलीन झाली आहे आणि नदीपात्रामध्ये काय लावणार आहेत शेवटी ते शेवटी ते तर बोगस असणारच.
आपण अ, इथले शेतकरी आहात. काय नाव आहे आपलं?
हो, अमित कांबळे.
अमित कांबळे.
कांबळे.
काय समस्या आहे आपली?
आमची जागा गेली आहे.
आम्हाला नुकसान नाही मिळाली.
नुकसान नाही मिळाली भरपाई.
अ, आपली शेती न, लावली होती आपण, तर अ, त्याची न, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे का?
हो, नुकसान झालं आहे.
आणि आपल्याला त्याची भरपाई?
भरपाई नाही मिळाली.
हं, काय नाव आहे साहेब आपलं?
विक्रम उपरीकर.
अ, काय समस्या आहे आपली?
समस्या अशी आहे का येथील नदीपात्रामध्ये कमसे कम दोनशे ते तीनशे एकर जागा गेली, बाकी एकाच व्यक्तीच्या नाव दिसत आहे नदीची ज्याची जागा गेली त्याच्या दुष्काळामध्ये, बाकीच्या कास्तकाराच्या एकाच नावाने दिसत आहे. तर आपलं म्हणणं असं आहे का बाकीच्या सर्वांच्या यायला पाहिजे, मग सर्वे करते वेळेस नाही का सर्वांच्या यायला पाहिजे होता.
तर आपली काय मागणी आहे शासनाकडे?
शासनाकडे म्हणजे शासनाकडे मागणी म्हणजे एकाच्या जसं नाव आला तर बाकीच्या सर्वांच्या नाव यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तर जे नदीमध्ये समाविष्ट झालेली आहेत त्या शेतकऱ्यांचे नाव आलेलं आहे असं बोगस लाभार्थीमध्ये.
हो, हा बोगस लाभार्थीमध्ये नाव आलेलं आहे. मग एकाच्याच कसा का आला, बाकी सर्वांच्या यायला पाहिजे तसा मग.
सी व्ही नाईन मराठीतर्फे मी अमृतलाल चेरडे, मुख्य संपादक, तुमसर.
हा, एकाची.